मी पक्ष वाढवण्यासाठी काय केलं याचा सगळा डाटा आपल्याकडे देईल. आपल्याला काही बातम्या ज्या झालेल्या आहेत 3 वर्षामध्ये, मी पक्ष वाढवण्यासाठी ज्या ज्या बातम्या आपल्याला सगळा डॉक्युमेंट देतोय. दुसरी गोष्ट, त्यांनी जे काय नावं दाखवले, आता ते काही खोटं बोलतील. शेवटी आता त्यांना ते उघडकीस आलंय, त्यांचा जो ड्रामा आहे तो उघडकीस आल्यामुळं त्यांना ते उत्तर देणं भाग पडलं. मी आजही सांगतो, त्यांच्याबरोबर 5 ते 6 सरपंच गेले, याच्यापेक्षा जास्त सरपंच त्यांच्याबरोबर गेलेले नाहीये. आज त्यांनी जी बनावट यादी दिली, परंतु आता त्यांना वाटलं हे चेक होणार नाही, वरच्या लेवलला सगळे झाल्यानंतर खाली कोण चेक करतं. परंतु आम्ही ते सगळं बघितलं, एक एक उजेडात येत गेलं. एक 15-20 दिवसात महिन्यामध्ये सगळं ते आलं, अंधारातलं उजेडात आल्यानंतर ते सगळं पक्षापर्यंत सुद्धा पोहोचवलं आणि शेवटी प्रसारमाध्यमांपर्यंत ते आल्यानंतर मला उत्तर देणं भाग पडलं. मी कालही माझी बाईट बघा, मी पक्षाच्या विरोधात बोललेलो नाही. मी कालही सांगितलं की ही जी काय माहिती पक्षाला गेलेली ही बनावट आहे, ही मला उघडकीस झालेली, म्हणून मी प्रसारमाध्यमापुढे गेलेलो आहे. आज त्यांनी आरोप केल्यानंतर मला यावं लागतंय की बाजीराव दराडे पक्षाला विरोध करतात, साहेबांना विरोध. अरे साहेबांना विरोध करायचा तर 3.5 वर्ष काम का केलं आम्ही, आणि तुम्ही कुठं होते? ज्यावेळेस तुम्हाला बोलवलं, तुम्हाला आम्ही सगळं दिल्यानंतर तुम्हाला पक्षाबरोबर येण्याची तुम्हाला ऑफर दिली, तुम्ही का आले नाही? आणि मला बाजूला करायला निघाले. अक्षरशः यांना मला बाजूला करण्याचं षडयंत्र हे फार मोठं आहे साहेब. हे फार, मी एक अल्पसंख्याक माणूस आहे आणि मी ज्यावेळेस जिल्ह्यामध्ये प्रस्थापितांच्या विरोधात काम करतोय, सगळ्यांच्या विरोधात काम करतोय, त्यामुळे त्यांना हे सहन होत नाहीये. काही शिर्डीत जे 3 किलोमीटरच्या आत बसून पक्ष चालवायचा आहे, त्यांच्यापेक्षा जास्त माझी लोकप्रियता व्हायला लागली. मी काम करतोय, मी सातत्याने ग्रामीण भागात काम करतोय, प्रशासनात काम करतोय. साहेबांनी निधी दिला ना, साहेबांनी ह्या लोखंडे साहेबांच्या माध्यमातून ह्या तालुक्यामध्ये एवढा निधी दिला, एवढा कोणाला दिला नाही. परंतु हे सगळं सहन होत नाहीये. मी साहेबांच्या जवळ जातोय, माझी लोकप्रियता वाढते, हे सहन होत नाही म्हणून हे षडयंत्र आहे. म्हणून त्यांनी दुसरं एक नाव पुढं आलं, जालिंदर भोर. जालिंदर भोर साहेब हे 40 वर्षापासून ठाण्यामध्ये. अरे मग तुम्ही ठाण्यामध्ये शिवसेनेच्या माध्यमातून एकनाथ शिंदे साहेबांनी 40 वर्षापासून ठाण्यामध्ये खूप मोठी प्रगती केली. मग तुम्ही जालिंदर भोर साहेबांनी तालुक्यासाठी 40 वर्षात 35 वर्षात का काही नाही आणलं? तुम्ही आत्ता तुम्ही ह्या गोष्टी का लॉन्चिंग करताय वेगवेगळ्या पद्धतीनं? परंतु माझं जालिंदर भोर साहेबांना बी सांगणं आहे की साहेब, इथलं राजकारण समजून घ्या. विरोधक तुमचा वापर करताय. काही लोक राष्ट्रवादीशी कनेक्ट आहे, काही वेगवेगळ्या पक्षाशी कनेक्ट आहे. फक्त एकनाथ शिंदे साहेब देणारा माणूस आहे, देव माणूस आहे, देता माणूस आहे, म्हणून त्याच्याकडे तुम्हाला नेलं जातंय, तुम्हाला सांगितलं जातंय पक्ष वाढवू, आणि तुम्हाला अक्षरशः शिंदे साहेबांना जालिंदर भोर साहेबांच्या माध्यमातून लुटलं जातंय. परंतु ज्यावेळेस खरी परिस्थिती येईल, पक्ष सांभाळण्याची वेळ येईल, त्यावेळेस कोणी नसणार आहे आपल्याबरोबर. हे मी जालिंदर भोर साहेबांना विनंती करून सांगितलं, परंतु नाही, त्यांनी त्यावेळेस कारखान्याला मदत करायची, कारखाना शिवसेनेच्या माध्यमातून अनेक लोक आपल्याकडे यायला तयार होती, परंतु यांना माहीत नसल्यामुळं यांनी त्या लोकांना मदत केली. ती लोक आपल्या विरोधात काम करताय आजही बी. अशा पद्धतीनं हे षडयंत्र म्हणून मारुती मेंगाळ बघा तुम्ही, मारुती मेंगाळची कहाणी बघा की त्यांची कहाणी जी आहे की तालुक्यामध्ये सगळ्या विरोधकांकडून सुपारी घेऊन शिवसेनेमध्ये आलेले आणि म्हणून ते किती दिवस टिकतील याचा काय मी सांगू शकत नाही. परंतु आम्ही साहेबांबरोबर एकनिष्ठ आहे अजून पण. आणि साहेब ज्या दिवशी आम्हाला सांगतील की तुम्ही शिवसेनेचा तुमचा संबंध नाही, त्या दिवशी आम्ही आमचा निर्णय घेऊ.
नाही, आमचा 4 महिन्यापूर्वी पक्षप्रवेश झाला. आमच्या पक्षप्रवेशाला स्वतः आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब होते, त्यांच्या उपस्थितीमध्ये आम्ही तो पक्षप्रवेश केला आहे. आमच्याबरोबर ज्या ज्या लोकांनी पक्षप्रवेश केले त्याच्या दुसऱ्या दिवशी त्यांची नावं छापून आली. ज्यांची नावं छापून आली ती लोक आमच्यावर आहेत. ज्यांनी आमच्यावर आरोप केलाय त्या व्यक्तीचा आमचा कोणत्या प्रकारचा संबंध नाही. 4 महिन्यापूर्वी त्या माणसावर पक्ष नेतृत्वानं कारवाई केलेली आहे. त्यांचा आणि पक्षाचा कोणत्या प्रकारचा संबंध नाही. मला बदनाम करायचं, हा कार्यक्रम होऊ नये, शिंदे साहेब अकोल्यात येऊ नये म्हणून काहीतरी षडयंत्र उभं केलं आणि माझ्या नावाचं एक खोटं लेटर पॅड मार्केटमध्ये उपलब्ध केलं, ते छापलं, त्याच्यावर कोणाची नावं टाकली माहीत नाही, त्याच्यावर तारीख नाही आणि शेवटी याचं जे काही पेज आहे त्या पेजवर माझं नाव आहे परंतु त्याच्यावर माझी सही नाही. अत्यंत खोटा ड्रामा करून त्यांनी हा प्रकार या ठिकाणी केला. पक्ष नेतृत्वाला बदनाम करण्यासाठी. अहो, आमचा प्रवेश स्वतः शिंदे साहेबांच्याच उपस्थितीत झालाय, अख्ख्या जगानं पाहिलाय, महाराष्ट्रानं पाहिलाय, आपल्या मुख्य नेत्याच्याच उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम होतोय. अजून आम्ही काय पुरावा दिला पाहिजे? उलट पक्षात राहून पक्षाची बदनामी करायची, पक्षात जी लोक येतात त्यांना पक्षात येऊन नाही द्यायचं आणि बदनाम करायचं. इथं हा कार्यक्रम होऊ नये म्हणून अशा पद्धतीने खोटे नाटे आरोप करायचे, मला वाटतं हे चुकीचं आहे. ज्यांनी केलंय त्या घटनेशी आमचा काही संबंध नाही. ते सांगतोय का आमच्यावर जी लोक आली त्यांनी आमच्यावर प्रवेश केलाच, ही लोक आमच्यावर नव्हतीच. हे याद्या बनवल्या, हे मारुती मेंगाळे तयार केलेल्या नाहीये, हे ज्यांनी ड्रामा तयार केला त्यांनी रचला, माझी सही नाहीये, माझे चुकीचं लेटर पॅड कुठं प्रिंट केलं असेल, ऑफसेट बिपसेट मध्ये त्यांनी ते तयार केलं, त्याच्या स्वतःच्याच मनात नावं टाकली, बाबा बघा हे यांनी प्रवेश केला नाही, आमचा प्रवेश झाला, शिंदे साहेबांनी केला, त्याच्यानंतर बातम्या आल्या, त्याच्यानंतर पक्ष वाढला, आज एवढा मोठा कार्यक्रम होतो हे दिसत नाही त्यांना. बरं समजा मी त्यांचे प्रवेश नाही केले, तुम्ही पण पक्षाचे पदाधिकारी आहात, तुम्ही यांचा प्रवेश करा. ही जे काही 4-2 सरपंच तुम्ही बोलायला लावले का आमचे नाव होती, आमचा प्रवेश नाही झाला, मग समजा दराडे साहेब तुम्ही यांचा प्रवेश तुम्ही करा ना, यांचा प्रवेश झाला तर तुमची कॉलर टाईट होईल, पक्षात यांना येऊन द्यायचं नाही, पक्षाची बदनामी करायची, काहीतरी चुकीचं दाखवून प्रयत्न करायचा, आम्ही हे सहन करणार नाही आणि यांचा संबंधच नाहीये या कार्यक्रमाचा आणि दराडेंचा संबंध नाही, शिवसेनाचा आणि आमच्या तालुक्यामध्ये कार्यक्षेत्राचा संबंध अजिबात त्यांचा आमचा काही संबंध नाही. शिंदे साहेबांना आम्ही अकोल्यात आणतोय, आदिवासी समाजाचा मोठा कार्यक्रम होतोय, साहेबीत आल्यानंतर समाजाचे प्रश्न सुटतील, संघटन वाढेल, पक्ष मोठा होईल, म्हणून त्यांनी हे पावत नाही, म्हणून बा ते आलेच नाही पाहिजे, त्यांनी दौरा कॅन्सल केला पाहिजे, म्हणून अशा पद्धतीने खोटे नाटे आरोप करून ते काहीतरी करायचा प्रयत्न करताय.